च्या वतीनं जुबेर पिरजादे हे आमचे कौनेन फाउंडेशनचे अध्यक्ष गौसभाई शेख, हे इम्रानभाई शेख, शाह आलम सिद्दीकी साहेब, आम्ही एकदम अत्यंत आणि संवेदनशील विषयासंदर्भात आपल्यासमोर हजर झालेलो आहोत. आम्हाला हा मुद्दा आपल्यासमोर आवर्जून आणायचा होता म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. इस्लाम धर्मामध्ये इस्लाम धर्माचे प्रमुख जे 5 स्तंभ आहेत त्यापैकी तिसरा स्तंभ जकात आहे. जकात आपल्या ज्या सेव्हिंग्स आहेत त्याच्यावरती 2.5% जकात ही द्यावीच लागते आणि ती जकात देताना रमजानच्या महिन्याचा मुस्लिम समाज प्रामुख्याने रमजानच्या महिन्यातच जकात अदा करायचा प्रयत्न करतो. तर ही जकात पैशाच्या रूपाने गोरगरिबांना द्यायची असते. कुराणमध्ये 82 वेळा ह्याचा उल्लेख झालेला आहे की तुम्ही जकात द्या आणि कोणाला द्या ह्याच्या संदर्भात 8 कॅटेगरी कुराणमध्ये सांगितलेल्या आहेत. त्या कॅटेगरीमध्ये मदरसे बसत नाहीत, परंतु संपूर्ण भारतभर ह्या मदरशांच्या मौलानांचं एक जाळं निर्माण झालेलं आहे. दिल्लीचा मौलाना काय करतो, माझा दिल्लीत मदरसा आहे आणि तिथं मला पैशाची गरज आहे म्हणून ते तिथून 100 मौलाना लोक मदरशाचे पावती पुस्तक छापतात आणि भारतभर जकात जमा करत फिरतात. पुण्यातल्या समजा मदरसा असेल तर पुण्यातले 50 सफीर निघतात, त्यांना आपण सफीर म्हणतो. ते हेडलाईन लिहिताना जरा चुकले, फकीर झाले ते. विषय हा सफीरांचा आहे. जे मदरसेचे मौलाना आहेत त्यांना जकात चालत नाही, जकातच्या कॅटेगरीमध्ये ते बसत नाही, तरी सुद्धा हजारो करोड रुपयाची जकात हे मौलाना लोक जमा करतात. आणि हे जमा करताना ह्याच्यामध्ये डुप्लिकेट पावती पुस्तक छापणे, खोटं प्रमाणपत्र, पडताळणी प्रमाणपत्र स्थानिक मौलानाकडनं घेणे पैसे देऊन. एक स्थानिक प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायला 100 रुपये द्यावे लागतात. दिवसाचे 100 200-200 लोक हे स्थानिक मौलानाकडनं पडताळणी प्रमाणपत्र घेतात, कोणत्याही मस्जिदच्या समोर बसतात आणि तिथून ती जकात ही 100-99% जकात ही मदरशांकडे वळवली जाते. त्यामुळं ह्याचा जकातचा जो प्रमुख हेतू आहे की स्थानिक गोरगरीब विधवा महिलांना, कर्जदारांना ह्यांना मदत झाली पाहिजे, त्या गोष्टीला छेद जातात, त्या लोकांपर्यंत जकातच जात नाही. आणि मुस्लिम समाज किंवा इतर सगळेच लोक डे बाय डे गरिबीच्या रेषेखाली, अजून दारिद्र्याखाली हा समाज लोटला जात आहे. आणि आम्ही अनेक वेळा आम्हाला ह्या संदर्भात एक शक्यता वाटत होती, कारण येणारे लोक आहेत त्यांना तपासण्याची कोणतीही व्यवस्था नाही. त्यांचे जे मस्जिद आहे का नाही, त्यांचा मदरसा आहे का नाही, त्यांचं पुस्तक बरोबर आहे का, किंवा त्यांचे तिथं बरोबर ते सांगतात ते खरं आहे का, ही तपासायची कोणती व्यवस्था समाजाकडेही नाही, प्रशासनाकडेही नाही. आमच्या मनात असं आलं की कदाचित याच्या टेरर फंडिंगचाही भाग असू शकतो, म्हणून आम्ही 2 वर्षापूर्वी केंद्रीय गृह सचिवांना आणि राज्याच्या गृह सचिवांना पत्र लिहिलं की हे जे सफीर येतात यांची चौकशी करा, यांच्यामध्ये आम्हाला टेरर फंडिंगची शक्यता वाटते. प्रशासनाकडनं कोणतीच हालचाल नाही. आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून पोलीस आयुक्तांना भेटतोय, त्यांना पत्र देतोय, त्यांना निवेदन देतोय. आत्ताच आम्ही गेल्या आठवड्यात अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान साहेब त्यांना भेटून त्यांच्यासमोर हा मुद्दा आम्ही उपस्थित केला. पण एवढं करून सुद्धा प्रशासनाकडून कोणतीही मदत आणि कोणतीही कारवाई या सफीरांवर होत नाही. मुळात याच्यात दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत की ह्या जकात जमा करताना धार्मिक आणि कायद्याच्या दोन्हीचं उल्लंघन आणि एका गुन्हेगारी स्वरूपाचं संघटित गुन्हेगारी हे लोक करतात, तर ह्यांच्यावर कारवाईच झाली पाहिजे. आणि जर प्रशासन कारवाई करणार नसेल तर मग गृहमंत्री मुख्यमंत्रीच आहेत, आम्हाला आंदोलन केल्याशिवाय गृहमंत्र्यांची गाडी अडवण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आम्ही हा मुद्दा वारंवार सगळ्या स्तरावर उचलण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा मौलानांच्या भेटी घेतल्या, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आत्ता पुण्यात जी गरीब आहेत ही जकात त्यांच्यासाठी आहे. पुण्यात मी जर पैसे काढले तर माझ्या वस्तीतली महिला असेल, गोरगरीब विधवा असतील, बेरोजगार असतील, ही जकात त्यांच्यासाठी आहे. तो मौलाना दिल्लीवरून येणार, कर्नाटकवरून येणार, युपीमधून येणार आणि म्हणणार की आम्हाला तुम्ही जकात द्या. त्यांना आम्ही जकात दिली तर आमचे स्थानिक गोरगरीब कुठे जाणार? त्या महाराष्ट्रात 1 कोटी 30 लाखाच्या जवळपास मुस्लिम समाज आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण असं धरूया की त्याच्यापैकी फक्त 10 लाखच लोक जकात काढतात, बाकीचे नाही काढत, असं कमीत कमी धरूया आपण. आणि एव्हरेज जर आपण असा धरला की एक माणूस जर 1 लाख रुपये जकात काढत असेल, एव्हरेज सगळ्यांचं कमी जास्त सगळ्यांचं जर आपण एव्हरेज काढला तर 10,000 कोटी जकात, 10,000 करोड रुपये ही लोक पळून नेतात, गोरगरिबांच्या तोंडाच्या घास पळून नेतात. विषय मांडला प्रशासनाच्या स्तरावर, हा विषय मांडला पोलीस अधिकाऱ्यांसमोर हा विषय मांडला, कोणीही या प्रकारावर लक्ष घालत नाही.
पिरजादेजी, आता तुमचा समाज असा आहे की तुमचे जे लोक आहेत, आता तुम्ही जे आवाज उठवला आहे, आंदोलन करताय, तुमच्या बाजून किती लोक आहे? आणि दुसरं म्हणजे आता जर आम्ही बातम्या केल्या किंवा कुणी त्यावेळेस आंदोलनात घुसण्याचा प्रयत्न केला इतर हिंदू समाज किंवा कोणी, तर तुमचा समाज त्यांच्या विरोधात उठणार आणि म्हणणार आमच्या समाजावर तुम्ही अन्याय करता किंवा नाही का मस्जिद याच्या विरोधात बोलतात, तर मग ते कसं?
नाही, मस्जिदाच्या विरोधात समजा आत्ता दुसरा जर विषय घेतला बाहेर, समजा तुम्ही जे सांगताय की दुसऱ्या समाजाचे लोक, आता आम्ही आमच्या समाजाच्या प्रमुख प्रवाहामधून तुम्हाला येऊन सांगतो समोर, आम्ही सगळे अल्हम्दुलिल्लाह 5 वेळा नमाज पढणारे लोक आहोत. मस्जिदमध्ये म्हणजे असं समाजापासून दूर गेलेली लोक नाहीत आम्ही. आम्ही समाजाच्या केंद्रबिंदू मधल्या लोक ह्याच्यातले लोक आहोत, प्रवाहातले लोक आहोत. हे आमचे इम्रानभाई मस्जिदचे जबाबदार लोकांमधून आहे. आम्ही गेल्या 2-3 आठवड्यापासून वेगवेगळ्या मस्जिदच्या समोर बॅनर पोस्टर घेऊन थांबतोय की बाहेरच्या लोकांना जकात देऊ नका, बाहेरच्या लोकांना पैसे देऊ नका, जोपर्यंत पुण्यातले गोर गरिबी संपत नाही, पुण्यातले लोकांची गरिबी संपत नाही तोपर्यंत 1 रुपया बाहेर जाऊ देऊ नका. कंट्रोल नाही आणि ह्यांना तपासायची कोणती व्यवस्था नाही.
दिल्लीवरनं एक माणूस तुमच्याकडे येऊन सांगतोय की माझा दिल्लीमध्ये मदरसा आहे आणि मला 1 लाख रुपये पाहिजे.
पण मग तो तो डोअर टू डोअर तर नाही जाणार ना, तो कसं जाणार?
डोर हे काय करतात, डोर टू डोर जातात.
हो.
जिथं दुकानं असतील, मुस्लिम बहुल भागामध्ये मुस्लिमांची दुकानं असतील, त्या दुकानावर जातात. ह्या मदरसांचा. आणि आता काय झालं, ही अमाऊंट आता तुम्ही ऐकली, 10,000 कोटी रुपये महाराष्ट्रातनं फक्त जर पळवले जात असतील, मग ह्याच्यासाठी बोगस पावत्या बनवणे, बोगस मदरसे उभे करणे, बोगस आश्रमशाळा उभे करणे. आणि महाराष्ट्रात मला अत्यंत वाईट काय वाटतंय की आपल्या गृह विभागाकडनं ह्या मदरशाची बाबा रात्र निवारा शाळेचं परमिशन आहे का, याचे ऑडिट आहेत का, हे कुठं जातात?
म्हणजे
आता मदरसे हे जकात पचवण्याचं मशीन झालेलं आहे.
नाही नाही, मग हेच विचारलं ना.
पुढं काय होईल आम्हाला पण त्याची भीती आहेच, पण आम्ही हे ठरवलंय की गोरगरिबांसाठी लढायचं.
हां.
आणि ह्याच्यात आमचा प्रमुख उद्देश आहे की इथली जकात, पुण्यातली जकात जोपर्यंत पुण्याची गोरगरिबी संपत नाही तोपर्यंत बाहेर जाऊ द्यायची नाही.
सो हे.